नमस्कार, वैशाखीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग सकाळच्या घाईमध्ये अगदी 10 ते 15 मिनिटात होणारी ही अगदी मोकळी अशी अजिबात चिकट न होणारी भेंडीची भाजी कशी तयार करायची ते आज आपण इथे बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो भेंडी छान स्वच्छ धुवून घेतली आहे, कापडाने पुसून बारीक कट करून घेतली आहे. सोबतच एक मोठा कांदा आणि 4-5 हिरव्या मिरच्या आणि एक छोटा बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा घेतला आहे. तर इथे चला तर मग भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर मी इथे कढई ठेवली आहे. त्यानंतर 2 ते 3 मोठे चमचे मी इथे तेल टाकून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की त्यानंतर आपण जिरे मोहरी टाकून घेऊयात. जिरे मोहरी छान तेलामध्ये तडतडलीत की त्यानंतर मी इथे 10-12 पाने कढीपत्त्याची घेतली आहे. कढीपत्ता पण छान असा तेलामध्ये झालात की त्यानंतर थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आणि बारीक कट करून घेतलेला कांदासुद्धा टाकून घ्यायचा. कांदा छान असा 2 ते 3 मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा छान लाल झालात की त्यानंतर बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची आणि टोमॅटोसुद्धा टाकून घेऊयात. तर मग इथे मी कांदासोबतच टोमॅटो आणि हिरवी मिरचीसुद्धा 1-2 मिनिटे तेलामध्ये छान असे शिजवून घेणार आहे. टोमॅटो शिजला की त्यानंतर आपण इथे काही बेसिक मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी एक मोठा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडंसं धने जिरे पावडर टाकून घेतला आहे. अगदी याला कमी मसाले लागतात आणि चवीनुसार मीठसुद्धा मी इथे टाकून घेतलं आहे. मसाले छान 2 ते 3 मिनिट तेलामध्ये शिजू द्यायचेत. मसाले छान शिजलेत की त्यानंतर आपण इथे कट करून घेतलेली भेंडीसुद्धा टाकून घेऊया. भेंडी टाकून मसाल्यामध्ये मीडियम आचेवर 5 ते 7 मिनिट व्यवस्थित अशी शिजू द्यायची. छान अशी आधी झाकण न ठेवताच भेंडी ही मसाल्यामध्ये 2 ते 3 मिनिट मिक्स करून घ्यायची आणि नंतर झाकण ठेवून छान अशी भाजी शिजवून घेऊया. चला तर मग झाकण ठेवूयात आणि ही भाजी शिजेपर्यंत झाकून घेऊयात. तर मग इथे भाजी छान अशी बघूयात, छान अशी मस्त अशी भाजी तयार झाली आहे. अगदी मोकळी आणि व्यवस्थित अशी भाजी, अजिबात चिकट नाही झाली आहे. तर मग तुम्ही कोथिंबीर टाकून ही भाजी अशीच चपातीसोबत खाऊ शकता किंवा मी इथे 2 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे. छान असा शेंगदाण्याचा कूट टाकून अजून 1 ते 2 मिनिट छान अशी मिक्स करून घ्यायची आणि वरून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची. चला तर मस्त अशी चमचमीत bhendichi bhaji तयार आहे. पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का बघायला ते सुद्धा कमेंट करून तुम्ही सांगू शकता. नेक्स्ट.